Hello friends, welcome to Urmila's Kitchen. Friends, आपण आज वाळवणाचा पदार्थ म्हणजेच मिक्स डाळीचे सांडगे बनवणार आहोत. वर्षभर टिकणारे सांडगे. समजा आपल्या घरामध्ये भाजीला काही अवेलेबल नसेल तर आपण पटकन आपल्याला सांडगे जर घरामध्ये असतील तर पटकन त्याची भाजी बनवता येते. तर चला मी तुम्हाला साहित्य काय काय लागते ते सांगते. इथे अर्धा किलो मी मटकीची डाळ घेतलेली आहे. ही अर्धा किलो मटकीची डाळ आहे आणि इथे पावशेर हरभरा डाळ म्हणजे चणा डाळ घेतलेली आहे. आता ही कॉटनच्या कपड्याने पूर्ण पुसून घेतली, कोरडी केलेली आहे. म्हणजे असे त्याची पावडर वगैरे, डाळीला पावडर असते, तर दोन्ही डाळींचं मी कपड्याने पुसून त्याची पावडर सगळी काढलेली आहे आणि स्वच्छ करून घेतलेली आहे. ह्याचं दोनास एक प्रमाण आहे. समजा 2 वाटी मटकीची डाळ असेल तर 1 वाटी हरभरा डाळ किंवा चणा डाळ घ्यायची. तर इथे मी अर्धा किलो मटकीची डाळ आणि पाव किलो हरभरा डाळ घेतलेली आहे. आणि बाकीचं साहित्य बघूया इकडे. इथे बघा मी हिरवी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे लसणाच्या 15 ते 20 पाकळ्या घेतलेल्या आहेत, हळद घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे, लाल तिखट घेतलेलं आहे, धना पावडर घेतलेली आहे आणि जिरे घेतलेत. हे सगळं 2-2 चमचे प्रमाण मी घेतलेलं आहे. तिखट आणि मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा चवीनुसार घेऊ शकता. चला आपण पुढची रेसिपी बघूया. प्रथम आपण आता ही मटकीची डाळ एका बाउलमध्ये घेतलेली आहे आणि त्याच्यामध्येच ही हरभरा डाळ आपण मिक्स करणार आहोत. पूर्ण अशी मिक्स करायची आणि त्याच्यामध्ये आपण हे जिरे आहेत ते जिरे आपण मिक्स करणार आहोत. पूर्ण असं मिक्स करायचे आणि आपण आता हे मिक्सरच्या भांड्यात थोडं थोडं काढून घेणार आहोत. एकदम बारीक पावडर नाही करायची आपल्याला, असा ओबडधोबड रवा करून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा आता आपण आता हे बघा हे अशा प्रकारे आपण काढलेलं आहे. हे बघा बारीक पावडर नाही आहे, असं ओबडधोबड रवा काढलेला आहे आपण. हे बघा ह्याच्यात टाकते, बघू शकताय तुम्ही. हे बघा असा रवा काढलेला आहे. आता सगळं आपण डाळ याच्याप्रमाणेच आपण आता मिक्सरमधनं काढून घेऊया. हे बघा सगळं आपण डाळीचं पीठ या प्रकारे काढलेलं आहे, भरड काढलेली आहे. बघा बघू शकताय तुम्ही, असा रवा काढलेला आहे. आता हे बाजूला ठेवूया आणि आपण आता याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यात लसूण घेतला आहे. 15 ते 20 पाकळ्या लसणाच्या घेतल्यात. आता आपण ह्या वाटून घेणार आहोत. हे बघा लसूण पण आपण बारीक करून घेतलेला आहे. आपण इथे साईडला ठेवून घेऊया. हे बघा आता हे पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हा लसूण टाकणार आहोत. त्याच्यानंतर हे सगळं मिश्रण आपण टाकणार आहोत. धना पावडर, मीठ, हळद आणि लाल तिखट. लाल तिखट आणि मीठ आवडीनुसार घ्या. हे सगळं मिक्स करूया. त्याच्यानंतर हिरवी कोथिंबीर, तुम्हाला हिंग आवडत असेल तर तुम्ही हिंगही टाकू शकता. आता आपण हे थोडं थोडं पाणी टाकून आपण हे मळून घेणार आहोत. हे बघा, लसूण वाटलेलं मिक्सरचं भांडं आहे, त्यातच मी पाणी टाकलेलं होतं. तर आपण थोडं थोडं ॲड करणार आहोत. पीठ मळून घेताना जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही मळून घ्यायचं, असं मीडियम घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. हे बघा फ्रेंड्स, आपण असं पीठ मळून घेतलेलं आहे. हे बघा, असं झालं पाहिजे. हे बघा, जास्त कडक पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. आता ह्याला आपण अर्धा तास झाकून ठेवणार आहोत आणि त्यानंतर आपण सांडगे करून घेणार आहोत. हे बघा फ्रेंड्स, आता अर्धा तास झालेला आहे. आपण आता सांडगे करून घेऊया. पाण्याचा हात लावायचा असा आणि थोडंसं असं पीठ घेऊन आपण आता छोटे छोटे सांडगे करून घेऊया. तुम्हाला जसा आकार पाहिजे तसे तुम्ही टाकू शकता. आता आपण सगळे सांडगे अशा प्रकारे करून घेऊया. हे बघा फ्रेंड्स, आपले ह्या प्लेटमध्ये सगळे सांडगे टाकून झालेले आहेत. आता हे आपण घरामध्येच खाली पंख्याखाली आपण ह्याला वाळवून घेणार आहोत, कारण टेरेसवर किंवा गच्चीवर जर आपण ठेवले तर वारं आणि वाऱ्यामुळे किंवा ह्याच्यामुळे घाण सगळी ह्याच्यावर चिटकून बसते. त्याच्यामुळे आपण घरातच वाळवणार आहोत आजच्या दिवस. आणि उद्या मग 2-3 तास आपण उन्हामध्ये वाळवले तर एकदम कडक आणि कुरकुरीत होतात. तर चला आपण आता हे वाळवून घेऊया आणि मग पुढची रेसिपी तुम्हाला दाखवते. हे बघा फ्रेंड्स, 2 दिवस आपण कडक उन्हामध्ये हे सांडगे आता मस्त वाळून घेतलेले आहेत. हे बघा, तुम्ही आवाज बघू शकताय, एकदम मस्त असे कुरकुरीत झालेत आणि काटे बघा किती आलेत, जाळीदार एकदम काटे आलेले आहेत. तर बघा, जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहायला विसरू नका. सो भेटू नेक्स्ट व्हिडिओला, तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या, मस्त खा, स्वस्त राहा. Bye bye.